मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे आपले GeoYatra Marathi युट्यूब चॅनलमध्ये. आपण आज आपल्या नाशिकमधील पंचवटी या ठिकाणी आलो.
मित्रांनो, या ठिकाणी या परिसराला पंचवटी का म्हणतात, तर या ठिकाणी पाच वटवृक्ष आहे. तर या पाच वटवृक्षामुळं पंचवटी असं म्हणतात. तर बघू शकता या ठिकाणी हे पहिला वृक्ष आहे वटवृक्ष, तसेच या ठिकाणी दुसरा वटवृक्ष आहे, त्याचबरोबर या परिसरामध्ये हा तिसरा वटवृक्ष आणि बघू शकता तुम्ही या भागामध्ये आणखीन एक चार नंबरचा आणि पाच नंबरचा अशा प्रकारे पाच वटवृक्ष या ठिकाणी आहे, म्हणून या परिसराला पंचवटी असं नाव देण्यात आलेलं आहे. मित्रांनो, याच परिसरामध्ये असलेलं एक अतिशय ऐतिहासिक आणि पवित्र असं ठिकाण जे आपल्याला आज बघायचं आहे ते म्हणजे सीता गुफा हे पवित्र स्थान बघण्यासाठी व त्याविषयी सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, गोदावरी नदीच्या पवित्र तीरावरती वसलेले पंचवटी हे ठिकाण रामायणातील अनेक घटनांचे साक्षीदार आहे. याच पंचवटी पंचवटी भागात श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण यांनी वनवास काळात वास्तव्य केले होते. मित्रांनो, याच परिसरामध्ये सीता गुफा आहे. या सीता गुफाबद्दल आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. प्रवेश केल्यानंतर सुंदर असा शबरीमाता, श्रीराम प्रभू व लक्ष्मण यांचा फोटो बघायला मिळतो. त्याचबरोबर शेजारीच एक अतिशय सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती आहे. त्यानंतर या गुफेमध्ये प्रवेश करायला अतिशय अरुंद असा जिना आहे. या अरुंद जिन्यातून आपल्याला आतमध्ये जावं लागतं. यामध्ये एका वेळेस एकच माणूस प्रवेश करू शकतो. बघा, अतिशय अरुंद असा जिना आणि अगदी एका शिळेमध्ये दगडाच्या दगडामध्ये त्या ठिकाणी बनलेला आहे. दगडाच्या बांधकामामध्ये त्या ठिकाणी तयार केलेला आहे. बघू शकता, या जिन्यातून एका वेळेस एकच व्यक्ती प्रवेश करू शकतो. दिसण्यासाठी अंधार असल्यामुळे या ठिकाणी लाईटची व्यवस्था पण करण्यात आलेली आहे. आत जाताना आपल्याला उभं राहून जाता येत नाही, त्यामुळं थोडंसं पुढे गेल्यानंतर या ठिकाणी एक थांबण्यासाठी छोटीशी जागा करण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण उभं राहू शकतो, थोडा वेळ थांबू शकतो. त्यानंतर बघू शकता तुम्ही या ठिकाणी संपूर्ण अंधार होता, परंतु लाईटची व्यवस्था पण केली गेली आहे. त्याचबरोबर त्यानंतर थोड्या पुढं प्रमाणामध्ये अशाच प्रकारे एक जिना आहे आणि या जिन्याने पुन्हा खाली बसून प्रवास करावा लागतो. मित्रांनो, या गुहेत सीतामाता राहत होत्या आणि भगवान राम, श्रीराम प्रभू व लक्ष्मण तिच्या रक्षणासाठी जवळच्या भागात म्हणजे रामकुंड तपोवन या भागामध्ये वास्तव्य करत होते. मित्रांनो, श्रीराम प्रभू, लक्ष्मण आणि सीतामाता यांनी वनवास काळामध्ये सीता गुफा, रामकुंड, तपोवन, पंचवटी या परिसरामध्ये वनवास काळामध्ये वास्तव्य केले आहे.
मित्रांनो, आपण आता गुहेच्या प्रमुख ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी श्रीराम प्रभू, सीतामाता आणि लक्ष्मण यांची अतिशय सुंदर अशा मूर्ती केलेल्या आहे. बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर अशा मनमोहक मूर्ती या ठिकाणी बनवण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी दर्शन घेतल्यानंतर सुंदर अशी अनुभूती मिळते व मनाला शांती मिळते, प्रसन्न वाटते. कारण का या ठिकाणी सीतामातेने वास्तव केले होते, म्हणून ही जागा अतिशय पवित्र आणि अतिशय पवित्र ठिकाण मानले जाते. मित्रांनो, या सीता गुहेचे दररोज शेकडो भाविक आणि पर्यटक दर्शन घेण्यासाठी येत असतात. यामध्ये रामनवमी, दशहरा, दिवाळी आणि श्रावण महिन्यात या काळामध्ये विशेष पूजा आणि उत्सव होतात. या ठिकाणी लोक येऊन सीतामातेचे दर्शन घेतात आणि शांततेचा अनुभव घेतात. अनेकांना वाटतं की या ठिकाणी आजही रामायणातील ती पवित्र ऊर्जा जाणवते व त्या ठिकाणी तिचा स्पर्श होतो. मित्रांनो, बाहेर जाण्यासाठी सुद्धा अशाच प्रकारे अरुंद जिन्याचा वापर करून बाहेर पडावं लागतं. गुहेतील वातावरण शांत, थंड आणि भक्तिभावाने भरलेलं असतं. मित्रांनो, गुहेमध्ये बाजूला एक प्राचीन शिवलिंग आहे, ज्याला शंकर भगवान म्हणून ओळखले जाते. असा विश्वास आहे की सीतामाता रोज या शिवलिंगाची पूजा करत असे. मित्रांनो, अनेक पुरातत्व तज्ज्ञांच्या मते ही गुहा एक नैसर्गिक शिळांपासून बनलेली आहे. गुहेभोवतीचा परिसर आजही पवित्र आणि प्राचीन वातावरण जपून ठेवतो. मित्रांनो, हा प्राचीन ठेवा, ही प्राचीन वास्तू आपण जपणं गरजेचं आहे. मित्रांनो, सीता गुहा हे फक्त एक गुहा नसून आध्यात्मिक अनुभवाचं ठिकाण आहे. येथे येऊन प्रत्येकाला रामायणातील त्या काळाचा स्पर्श जाणवतो. ही गुहा म्हणजे श्रद्धा, इतिहास आणि निसर्गाचं सुंदर मिश्रण आहे. मित्रांनो, रामायणानुसार असं म्हणतात की सीताहरण याच पंचवटी परिसरातून झालं होतं आणि या ठिकाणालाच आज सीता गुहा म्हणून ओळखलं जातं. म्हणजेच त्या क्रूर रावणानं आपल्या सीतेमातेचं अपहरण गुहाच्या परिसरातून केलं होतं. मित्रांनो, पंचवटी हे ठिकाण शहराच्या मध्यवर्ती भागावरती आहे. या बसस्थानकापासून सुमारे पाच किलोमीटर अंतरावरती आहे. या ठिकाणी येण्यासाठी ॲटोरिक्षा किंवा टॅक्सीने सहज जाता येते. मित्रांनो, अशा प्रकारे आपण सीता गुफा व त्याबद्दल सविस्तर माहिती बघितली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व आपल्या GeoYatra Marathi या यूट्यूब चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.